कामकाजाकडे जाऊया. शासकीय विधेयक माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार. हो,
अध्यक्ष सभापती महोदया,
कुठलं किती नंबरचं किती नंबरचं
विधानसभेने संमत केलेले सन दोन हजार चोवीसचे वीस वी क्रमांक एकोणीस महाराष्ट्र द्वितीय पुरवणी विनियोजन विधेयक दोन हजार चोवीस विचारात घ्यावे असा मी आपल्या अनुमतीने प्रस्ताव मांडतो.
प्रस्ताव असा आहे की विधानसभेने संमत केलेले सन दोन हजार चोवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक एकोणीस महाराष्ट्र द्वितीय पुरवणी विनियोजन विधेयक दोन हजार चोवीस विचारात घ्यावे. प्रश्न असा आहे की विधानसभेने संमत केलेले सन दोन हजार चोवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक एकोणीस महाराष्ट्र द्वितीय पुरवणी विनियोजन विधेयक दोन हजार चोवीस विचारात घ्यावे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. प्रस्ताव संमत झाला. आता मी विधेयक खंडशः सभागृहाला सादर करते. शिफारसी करावयाच्या असल्यास सदस्यांनी मांडाव्यात. खंड दोन व तीन अनुसूची खंड एक संपूर्ण शीर्षक आणि हेतुवाक्य विधेयकाचा भाग झाले. परिषदेने कोणतीही शिफारस केलेली नाही म्हणून परिषदेला कोणतीही शिफारस करावयाची नाही अशा संदेशासह हे विधेयक विधानसभेकडे परत पाठवण्यात येत आहे. आता माननीय उपमुख्यमंत्र्यांची विनंती आहे चार नंबरचं विधेयक, पण मी मध्यंतरी कुठलं तोच देते तोच देते त्याच्यानंतर ते चार नंबरचं घेण्याच्या आधी मी म्हणते असं माननीय दादा की हे कागदपत्र पटलावर ठेवून घेऊ आपण आणि मग ते घेऊ, तोपर्यंत त्यांना ते विधेयक बघायलाही संधी मिळेल विरोधी पक्षाला. त्यामुळे तो आपलाच घेते बिझनेस पुढचा. उपमुख्यमंत्री तथा वित्तमंत्री.
सभापती महोदया, मी आपल्या अनुमतीने लिंगभाव अर्थसंकल्प विवरणपत्र व बाल अर्थसंकल्प विवरणपत्र सन दोन हजार चोवीस पंचवीस हे प्रकाशन सभागृहाच्या पटलावर ठेवतो.
सदर लिंगभाव अर्थसंकल्प विवरणपत्र जेंडर बजेट स्टेटमेंट व बाल अर्थसंकल्प विवरणपत्र चाइल्ड बजेट स्टेटमेंट सन दोन हजार चोवीस पंचवीस हे प्रकाशन सभागृहाच्या पटलावर ठेवण्यात आले. सदर प्रकाशन विधानमंडळाच्या W W W dot M L A M L S dot O R G dot in या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात येईल. याचं मी स्वागत करते, कारण अनेक वर्षापासून हे आपण मांडतो, परंतु अनेक वेळा कोणी विचारतं प्रश्न काय झालं, तर आम्ही दरवर्षी ते तपासून बघत असतो की नक्की त्या बजेट वाढलं का, त्याचं मूल्यमापन केलं जातं. तर या दृष्टिकोनातून हे अहवाल स्वागतार्ह आहे. मृद व जलसंधारण मंत्री.